जेव्हा शहाजहान हा मुघल सम्राट होता तेव्हा त्याचा तिसरा मुलगा म्हणजेच औरंगजेब. या औरंगजेबाला शहाजहानने दौलताबादला पाठविले होते. औरंगजेब सोळाशे छत्तीस ते सोळाशे चौवेचाळीस पर्यंत राज्यपाल होता आणि हे त्याचे पहिले राज्यपाल पद सुद्धा होते. इतिहासकार सांगतात की नंतर औरंगजेबाने आपले मुख्यालय दौलताबादहून औरंगाबादला हलविले, कारण त्याला औरंगाबाद जास्त आवडत होते. औरंगजेबाने दौलताबाद ते एलुरूपर्यंत संपूर्ण दख्खनचा दौरा केला होता. त्यांनी दौलताबाद ते एलुरू पर्यंतचा एक रस्ता देखील बांधला होता. सोळाशे बावन्न मध्ये औरंगजेबाला पुन्हा औरंगाबादचे राज्यपालपद मिळाले आणि तो परत येथे आला. सोळाशे बावन्न ते सोळाशे एकोणसाठ दरम्यान औरंगजेबाने औरंगाबादमध्ये अनेक बांधकामे केली. त्यात हिमायत बाग आणि फोर्ट आर्च यासारख्या अनेक बागांचा समावेश होता. औरंगाबादने मुघल सल्तनत जवळजवळ संपूर्ण भारतभर पसरवली होती, परंतु महाराष्ट्रातून मराठ्याचे आक्रमण वाढत होते. सोळाशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी मध्ये औरंगजेब दख्खनला परतला आणि सतराशे सात मध्ये त्याच्या मृत्यूपर्यंत तो तेथेच राहिला होता. सतराशे सात मध्ये अहमदनगर येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतरच्या अगोदरच औरंगजेबाने असं लिहून ठेवलं होतं की त्याचे जे गुरु आहेत किंवा पीर आहेत तर त्यांच्या जवळच औरंगाबादमध्ये त्याची कबर बांधली जावी अशी त्याची इच्छापत्रामध्ये तरतूद होती. त्यामुळे औरंगजेबाच्या मुलाने ही कबर औरंगाबादमध्येच बांधलेली आहे. संपूर्ण हिंदुस्थानाचा आलमगीर बनण्याचे ज्यांनी स्वप्न रंगविले होते तो म्हणजेच औरंगजेब. तर संभाजी राजाला हाल हाल करून मारणारा तो औरंगजेब. तर या औरंगजेबाचं जे थडगं आहे तर ते औरंगाबादमध्येच का बांधण्यात आलं किंवा मग त्याची समाधी त्या ठिकाणी का बांधण्यात आलेली आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रातील औरंगाबाद शहरापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या खुलताबाद या शहरामध्ये आहे. दिल्लीतील मुघल सल्तनतचा सम्राट, ज्याने संपूर्ण हिंदुस्थानाचा आलमगीर बनण्याचं स्वप्न पाहिलं होतं, ज्यानं स्वराज्यावरती अनेक वेळा आक्रमण केलं होतं, असा औरंगजेब त्याला खुलताबादमध्ये दफन करण्यात आलं. तर याची कबर जी आहे ती खुलताबादमध्येच का आहे किंवा याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. खुलताबादमध्ये प्रवेश करणाऱ्या दरवाजाला नगारखाना असं म्हटलं जातं. शहरात प्रवेश करताच अगदी उजव्या बाजूला औरंगजेबाची कबर दिसते. ही कबर सध्या ए आय एसच्या संरक्षणाखाली आहे आणि ती एक राष्ट्रीय स्मारक आहे, म्हणजेच पुरातत्व विभागाच्या अधिकारामध्ये आहे. औरंगजेबाच्या थडग्यावर जाण्यापूर्वी बूट आणि चप्पल काढावे लागतात. औरंगजेबाची कबर ही अतिशय साधेपणाने बांधली गेली आहे. तिथे फक्त चिखल आहे. कबर एका साध्या पांढऱ्या चादरीने झाकलेली आहे. कबरीवरती एक झाड लावण्यात आलेलं आहे. शेख शुकूर औरंगजेबाच्या थडग्याची काळजी घेतात. त्यांच्या आधी त्यांच्या कुटुंबातील पाच पिढ्या ही त्यांची काळजी घेत होती. शेख शुकूर म्हणतात की सम्राट औरंगजेबाने त्यांची कबर अतिशय साधी असावी असा आदेश दिला होता. त्यांच्या मते औरंगजेब म्हणाला होता की माझी कबर खूप साधी असावी, ती भाज्यांच्या वनस्पतींनी झाकलेली असावी आणि त्यावरती छप्पर बांधलेले नसावे. या थडग्याजवळ एक दगड आहे ज्यावर सम्राट औरंगजेबाचे पूर्ण नाव अब्दुल मुझर्रफ मोहुद्दीन औरंगजेब आलमगीर असं लिहिलेलं आहे. औरंगजेबाचा जन्म हा सोळाशे अठरा मध्ये झाला होता आणि सतराशे सात मध्ये त्याचा मृत्यू झाला. हिजरी कॅलेंडरनुसार या दगडावर औरंगजेबाची जन्मतारीख आणि मृत्यूची तारीख कोरलेली आहे. सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा महाराष्ट्रातील अहमदनगर येथे मृत्यू झाला होता. त्याचे पार्थिव खुलताबाद येथे आणण्यात आले. औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रात लिहिले होते की त्याच्या मृत्यूनंतर त्यांना त्यांचे गुरु सुफी संत सय्यद जैनुद्दीन यांच्या शेजारी दफन करावे. इतिहासकार डॉक्टर दुलारी कुरेशी स्पष्ट म्हणतात की औरंगजेबाने एक मृत्यूपत्र तयार केलं होतं आणि ज्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं की जो ख्वाजा सय्यद जैनुद्दीनला आपला पीर मानतो. जैनुद्दीन औरंगजेबाच्या खूप आधी जग सोडून गेला होता. औरंगजेब खूप अभ्यास करायचा आणि ख्वाजा सय्यद जैनुद्दीन सिराज याचे अनुसरण करायचा. म्हणूनच औरंगजेब म्हणाला होता की माझी कबर ही सिराज जवळच असावी. म्हणूनच औरंगजेबाने त्याच्या मृत्यूपत्रात त्याची कबर कशी व कोठे असावी याबद्दल तपशीलवारपणे लिहिलं होतं.
असं कुरेशी म्हणतात. औरंगजेबाने इच्छापत्र तयार केलं होतं की त्याच्या कबरीवर त्याच्या कबरीवर किती खर्च केला जाईल. त्याची अशीही इच्छा होती की त्याच्या कबरीवर एक लहान भाजीपाला किंवा अगदी छोटंसं रोपटं लावावं. औरंगजेब त्याच्या वैयक्तिक खर्चासाठी टोप्या शिवून विकायचा, म्हणजेच हातावरती उलन्यात त्या टोप्या अगदी हातकाम करायचा किंवा विणायचा आणि तो विकायचा. त्याने पवित्र कुराण देखील हाताने लिहिलं होतं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझम शहा याने खुलदाबादमध्ये त्याची कबर बांधली. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याला सय्यद जैनुद्दीन शिराजच्या शेजारी एका अतिशय साध्या पद्धतीने कबरीमध्ये दफन करण्यात आले आहे. पूर्वीच्या राजाच्या थडग्यामध्ये भव्यतेकडे पूर्ण लक्ष दिले जात असे आणि सुरक्षा व्यवस्था देखील केली जात असे. पण औरंगजेबाची कबर फक्त लाकडाची होती. कुरेशी स्पष्ट करतात की एकोणीसशे चार ते पाच मध्ये जेव्हा लॉर्ड कर्जन येथे आले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले की इतक्या महान राजाची कबर इतकी साधी कशी असू शकते आणि त्यांनी कबरीभोवती संगमरवरी ग्रिल बनवून ती सजवून दिली. खुलताबाद हे धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे गाव आहे. भद्रा मारुती मंदिराव्यतिरिक्त येथे अनेक सुफी संतांची ठिकाणे आहेत. मुघल सम्राट औरंगजेबासह अनेक श्रेष्ठींच्या कबरीसुद्धा या ठिकाणी बांधलेल्या आहेत. खुलताबादचे महत्त्व स्पष्ट करताना इतिहासकार सांगतात की Kabul, Bukhara, Kandahar, Samarkand, Iran, Iraq आणि दूरच्या ठिकाणाहून सुफी खुलताबाद येथे येतात. खुलताबाद हे दक्षिण भारतातील इस्लामांचा गड मानला जातो. सुफी संतांचे हे केंद्र आहे. देश आणि जगभरातील सुफी येथे येत असतात आणि त्यांच्या कबरी खुलताबादमध्येच बांधलेल्या आहेत. इतिहासकारांच्या मते तेराशे मध्ये दिल्लीचे सुफी संत हजरत निजामुद्दीन औलिया यांनी त्यांचे शिष्य मुंतजिबुद्दीन बख्श यांना सातशे सुफी आणि फकीरासह दख्खनमध्ये इस्लामचा प्रसार करण्यासाठी देवगिरीला पाठविले होते. त्यावेळी दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलजीने राजा रामदेवराय यादव यांना वश केले होते. असं म्हटलं जातं की चौदाव्या शतकात मुघल सम्राट औरंगजेबाने सिराजीच्या दर्ग्याला भेट दिली होती आणि चौदाव्या शतकात त्याच्या कामांनी प्रेरित होऊन त्याने दख्खनमध्ये आपली मोहीम सुरू केली होती. औरंगजेबाने जैनुद्दीन शिराजीच्या कबरीचे चुंबन घेतले होते आणि त्याला आपला पीर म्हणून स्वीकारले होते.
औरंगजेब म्हणाला होता की भारतात कुठेही मरू शकतो, पण मला इथेच म्हणजेच जैनुद्दीन शिराजीजवळ दफन केले पाहिजे, असा त्याचा अट्टाहास होता. म्हणूनच त्याच्या मुलाने ही त्याची कब्र औरंगाबादमध्ये त्याच्या गुरुच्या शेजारीच बांधलेली आहे. हा औरंगजेबाच्या इच्छाप्रमाणेच किंवा इच्छापत्रात लिहिल्याप्रमाणेच औरंगजेबाची कबर ही औरंगाबादमध्येच बांधलेली आहे.